Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. महाविकास आघाडी शासन काळामध्ये मंजूर झालेल्या कामांना भाजप सरकारनं स्थगिती लावली आहे. कामे मंजूर होऊन टक्केवारीच्या सौद्यामध्ये कामे अडकवून ठेवली आहेत. अखेरीस रस्ता रोको आंदोलन केल्यानंतर रस्त्याच्या कामांना प्रत्यक्ष मंजुरी मिळाली आहे, हे सर्वांनी पाहिलंय. परंतु जनाची नाही तर मनाची पण लाज नसलेल्या काहींनी रस्त्याच्या भूमिपूजनासाठी कुदळ मारण्याची केलेली लगीनघाई ही हास्यास्पद आहे, अशी खरमरीत टीका आमदार प्राजक्त तनपुरे यांनी माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं नाव न घेता केली आहे. गणेगाव येथील नगर मनमाड रस्ता ते गणेगाव या दोन कोटी बत्तीस लाख रुपयांच्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्ता कामाचा शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सेवा संस्थेचे अध्यक्ष चंद्रभान कोबरणे होते, ज्यांना राहुरी मतदारसंघाची दहा वर्ष आमदारकी होते. त्यांनी कार्यकाळामध्ये महत्त्वाच्या प्रकल्पांसाठी कोणताही पाठपुरावा केला नाही. विधानभवनामध्ये चुप्पी साधली. निळवंडे कालव्यासाठी एक पैसा देखील आणला नाही. त्यांनी आमच्या काळामध्ये मंजूर झालेल्या निधीचे श्रेय घेत निळवंडे कालवा मीच केल्याचा आव आणत कुदळ मारली आहे. याचा हिशोब जनता नक्कीच मागेल. गणेगाव ग्रामपंचायत निवडणूक वेळी पोलीस प्रशासन डीजे प्रकरणी गुन्हे दाखल करत होतं. मी धाव घेत विरोधक असले तरीही माझ्या मतदारसंघामधील तरुणांवरती अन्याय नको म्हणून गुन्हा दाखल करू दिला नाही. त्यावेळी ज्यांनी माझे पाय धरले ते सोशल मीडियामध्ये टीका करतायत. काहींनी ग्रामपंचायत पद जाऊ नये म्हणून देखील पाय धरले. त्यांनी अकलीचे ज्ञान पाजू नये. माजी सरपंच मंजाबापू कोबरणे असं यावेळी त्यांनी म्हटलंय. याप्रसंगी माजी सरपंच मंजाबापू कोबरणे यांनी प्रास्ताविक केलं, तर पंचायत समितीचे माजी उपसभापती रवींद्र आढाव, सदस्य सुरेशराव निमसे तसेच सोपानराव हिरगळ, दादासाहेब पवार, नंदकुमार तनपुरे नंदकुमार तनपुरे महेश उदावंत, नरेंद्र शिंदे तसेच संतोष आघाव, सचिन भिंगारदे, बाळासाहेब खुळे, अमोल कन्स्ट्रक्शनचे संचालक संदीप कदम, चंद्रकांत टेके, बाळासाहेब कोबरणे, संदीप कदम, बापूराव कोबरणे, मनीषा कोबरणे, भारत कोबरणे, पोपट कोबरणे, रमेश कोबरणे, शुभम कोबरणे, पांडुरंग कोबरणे, अश्विन कोबरणे, ऋषिकेश कोबरणे, रोहिणी कोबरणे, मयुरी कोबरणे, शैलजा कोबरणे, आशा कोबरणे आदींसह ग्रामस्थ महिला इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
या कामाचं पत्र मीच महाविकास आघाडीची सरकारची ही योजना आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा क्रमांक दोन ही महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये तत्कालीन ग्राम विकास मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांनी आणलेली योजना आहे. आणि त्याच्यामध्ये त्यावेळेस आमच्या सर्व आमदारांकडून कुठले रस्ते घ्यायचे, आमदारांनी सुचवलेले रस्ते त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि नंतर जी कमिटी जिल्हा लेवलची असते त्या कमिटीमध्ये देखील मी होतो, त्यांनी ते त्याची पडताळणी करून पुढे पाठवलेले आहेत. ते माझं पत्र त्या ठिकाणी पत्राची एक हे आहे, त्याच्यामध्ये आपण इथं कॅमेरा जर घेतला तर हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे आठ गणेगाव रस्ता ग्रामापन्ना हे जे हायलाइटेड आहे, हे ज्या कामाचं नाव आहे, ही खाली माझी सही आहे, झेरॉक्स आहे ताई इथं. आणि काय आहे, भारतीय जनता पक्षाचं खरं हे धोरण आहे की स्वतः काय करायचं नाही आणि दुसऱ्यांनी केलं की मीच केलं, हे म्हणण्याचं हे त्यांची पहिल्यापासून स्वतः खरं हे सरकार जर आमचं गेलं नसतं तर वर्षभरापूर्वीच रस्ता झाला असता. पण हे दुर्दैवानं आमचं सरकार या भाजप सरकारने, भाजपच्या पक्षाने ज्या दुर्दैव पद्धतीने महाराष्ट्रामध्ये तोडफोड करून आमचं सरकार घालवलं, जे खोके बिके काय ईडी बीडी लोक म्हणतात असं मला नाही माहिती, पण त्या पद्धतीने खरं हे सरकार घालवलं. आणि नवीन आलेल्या सरकारने ह्या कामाकडे दुर्लक्ष केलं. आठ महिन्यानंतर टेंडर पब्लिश झालं की लगेच झालं असतं आमचं सरकार असतं असतं तर. आणि टेंडर पब्लिश झाल्यानंतर देखील टेंडरला एक महिना दोन महिन्यात वर्क ऑर्डर व्हायला पाहिजे, तब्बल सात महिने लावले वर्क ऑर्डर द्यायला, रास्ता रोको केले मी. आणि मग काय कुठं लक्ष आहे, ज्यांना श्रेय घ्यायचं टेंडर तरी कमीत कमी दोन महिन्यात काढून घ्यायचं ना काय. मात्र ह्या सरकार भाजप सरकार आल्यामुळे खरं उशीर मात्र भाजपमुळे झाला, मात्र याला आमचं सरकार असतं लवकर झालं असतं. आणि म्हणून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचं श्रेय हे खरं तसं आमदारांच्या सूचनेवरनं हे काम होत असतात, बाकीचं कुणाचंही त्याच्यामध्ये खरं तसा काही विषय नसतो. आणि त्या कमिटीमध्येच मी स्वतः मंत्री म्हणून होतो, यांनी उलट त्याच्यामध्ये थोडेफार काही आणखी बदल देखील केले नंतर. पण मात्र हे असं सगळं असताना कुणी श्रेय घ्यायचं काय घ्यायचं ते मला माहित नाही, पण मात्र मी त्या ठिकाणी पत्र दिलं, मी पाठपुरावा केला, टेंडर लवकर व्हावं म्हणून देखील मी प्रयत्न केले आणि म्हणून त्याचं उद्घाटन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.